पाच राज्यात होत असलेल्या विधानसभा निवडणुकांनी सध्या देशभरातल्या माध्यमांचं लक्ष वेधून घेतलंय. काही महिन्यांपासून या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. या काळात घडलेली एक उल्लेखनीय घटना म्हणजे उत्तर प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत उतरलेले समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी अनेक टीव्ही चॅनल्सनी केलेल्या ओपिनियन पोल्सवर आक्षेप घेतला. ओपिनियन पोल्समुळे निवडणूक प्रक्रियेवर नकारात्मक प्रभाव पडत असून त्यामुळे निवडणूक निःपक्षपाती होऊ शकणार नाही, असे म्हणत त्यांनी ओपिनियन पोल्सवरच बंदी घालण्याची मागणी केली. या निमित्ताने Opinion Polls पुन्हा एकदा चर्चेत आलेत. Opinion Polls म्हणजे नक्की काय? त्यामुळे खरंच मतदानावर प्रभाव पडतो का? त्यांची विश्वासार्हता किती? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. चला तर मग. महाराष्ट्रात फार पूर्वीपासून असं म्हटलं जातं की मराठी माणूस चार प्रकारच्या फडांमध्ये रमतो. पहिला म्हणजे कुस्तीचा, दुसरा तमाशाचा, तिसरा उसाचा आणि चौथा राजकारणाचा. राजकारण हा फक्त मराठी माणसाचा नव्हे तर करोडो भारतीयांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. भारतातले लोक राजकारणाच्या, राजकीय घडामोडींच्या, नेत्यांच्या बाबतीत इत्यंभूत माहिती ठेवून असतात, कारण त्यांना त्यात रस असतो. निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव. राजकारण जेव्हा सगळ्यात जास्त चर्चेत असतं तो काळ म्हणजे निवडणुकांचा हंगाम. या काळात प्रत्येक जण आपापल्या पक्षाच्या बाबतीत, आपल्या नेत्याच्या बाबतीत.
Sample complete. Ready to continue?